Respect chief guest, principal, teachers, parents, and all my dear friends. First of all, wish you very happy Independence Day. I feel great pride present this day. Today wish to about geographic information about India. India is located in the southern part of the Asia continent. It shares its land borders with seven countries on on three Pakistan, Afghanistan, China, Nepal, Bhutan, Myanmar and Bangladesh. India is a very big country from the north one hundred kilometers to the west is it about two thousand nine hundred kilometers. People of all continents live in this. I celebrating this about I by celebrating this Tiranga. Jai Hind, Jai Bharat. बोलो भारत माता की वंदे वंदे.
माझे नाव आराध्या दिलीप मोहिते. सामान्य व्यासपीठ व्यासपीठ मान्यवर आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट निमित्त मी तुम्हाला काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत रीतीने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. दिन हा भाग्याचा, स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौभाग्याचा. आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. आज आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतीय प्रत्येक नागरिकांसाठी खूप खास आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारतीय इतिहासातील सुवर्ण दिन आहे. मित्रांनो, इंग्रज भारतीयावर खूप अत्याचार करत होते. त्या अत्याचारांना कंटाळून भारतीयांनी एकत्र येऊन बंड पुकारला. उठा, चळवळ, सत्याग्रह आनंदाने करूया. इंग्रजांना जेरीस आणले. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन समाप्त केले. त्या थोर स्वातंत्र्य सैनिकांना माझा नमस्कार. आपल्या भारत मातेच्या रक्षणासाठी आजही आपले सैनिक सज्ज आहेत, त्यांना माझा चला एवढे बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला भारत माता की वंदे.
संसदेला उत्सव तिरंगांचा भारी संसदेला नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला.
वंदे.
अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट विषयी काही भाषण सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना नमस्कार. माझे नाव सिद्धी संतोष माने. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया आणि आपल्या देशाचा अभिमान बाळगूया. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.